ए लप्पा जावा आलो डाव घेऊन.
ओय विसल्या डाव घेऊन आले, पळा.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आलो. काय होता त्या?
इथं काय करतोयस? ओसाची लागण करायच्या रानात.
तात्या तुम्ही चला पुढे, मी तासाभरात येतो. अहो लपाछपीने खेळतोय माझ्या डावाला.
नक्की येणार का?
अरे विसल्या काय झालं इकडे डाव घेऊन?
तात्या तुम्ही जावा पुढे, मी एक डाव खेळून येतो.
ए मला तुझ्या विश्वास नाही, दिवसभर खेळत बसशील.
तात्या तुम्ही पण चला खेळायला, ते तू डाव घेऊन.
बरोबर चालतंय, आलो. ए तू कुठे यायला लागलायस? डाव घेऊन ये.
हा आलो आलो. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आलो.
तात्या लय पुढं पुढं करू नका गावचीला.
ए लहानपणापासून लपाछपी खेळतोय, कुणाच्या बापाला बी गावलेला नाही.
तुमच्या डावाला की घ्यायला लागणार बर का.
ए नको बाबा, आम्हाला रानात जायला लागण कराय, मी आपलं तिकड लपतो.
तात्या भेले कारण तात्या हाय ढोल. सॉरी सॉरी तात्या, तात्या सॉरी सॉरी. लपा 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 लपा.
पायताना केस काढीन.
अय विशल्या, एवढा रापत रापत काय निघालायस?
लपाछपीने खेळायला लागलोय मी.
बर बर.
हे विसले आलंय, पळा पळा.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
ती नव पोरानो, मी काय म्हणतोय, हा आईला कुठे गेली पोर? बहुतेक विसला आला म्हणून पळून गेली असतील. आईला मी लपून बसतो बाबा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आईला कुठे गेली ती? आईला आमच्या तात्याशने पहिला स्टाफ घातला की तात्यांच्या डाव येईल. राणा जाय उशीर होईल परत. एक काम करतो, दुसऱ्या कोणाला तरी पहिला स्टाफ घालतो.
गेलं वाटतं विसल्या बोलत. आपण असा लपतो की कुणाच्या बापाला बी घावत नाही.
अगं ए मी येतो रानातनं. बर बर. हा वैब्या, अरे फुकणीच्या वैब्या मला अडकलंस.
सॉरी सॉरी ना ना, आम्ही लप्पाची पिन खेळत होतो, मला वाटलं विसलय म्हणून धप्पा घातला.
तिकडं परत इकडे यायचं नाही.
नाही नाही दारुड्या.
थांब तुझ्या तर.
आईला कुठे गेली सगळीच्या सगळी पोरं? एक बी दिसन झालंय.
हा, ह्यो बॅरल कसा हलतोय? बहुतेक यात कोणतरी लपलेला आहे. ओ आजोबा इकडे की.
काय रे विसल्या?
तुम्हाला पाण्यासाठी निळा बॅरल पाहिजे का?
दिकी दिकी.
अहो काय बॅरल घ्या, तुम्हाला आपलाच आहे, घ्या.
देव तुझं भलं करू पोरा.
हा, घ्या घ्या.
आईला बिहार हलतोय कसं काय? ए कोणच तू?
मने स्टॉप.
ए म्हाताऱ्या, कशाला आला तिकडे मारायला?
ए तोंडचं पाय बोल नाही, तोंड फोडून का बुक्कीत आणि इकडे बॅरेल.
ए माझा बॅरल मन्या तर गावलाय, आता बाकीच्याच हुडकतो. ओ काका, मी लपाछपी खेळतोय, पोर कुठे बघितली का लपलेली?
माझी पोरं कुठं बोंबलत फिरते ती ती मी कुठं बघित नाही, आणि तुझी पोरं कावा बघित बसू?
बरं बरं चालतंय, राहू दे. हॅलो,
बोल की.
काय करतोयस?
काय नाही अगं, लपाछपी खेळतोय.
अय्या, मी पण येऊ काय खेळायला? बहुतेक परशाय वाटतं, फोनवर बोलायला लागलाय भुरट. हळूच जाऊन त्याला इष्टाप घालतो. परशा, हा इला कुठे गेलं भुरट एवढ्यात? कुठे गेलं भुरट एवढ्यात?
आईला गेलं वाटतं. हा बोल आता.
गेलं का तो?
गेलं गेलं. बरं ऐक, त्याला धप्पा घालतो आणि तुला परत फोन करतो.
अय परशा इष्टाप. शेट,
काय झालं रे?
अगं घावलो मी.
तुला काय खेळायचं ते माकूड कुठला?
ठेव फोन तू, तुझ्यामुळेच घावलो मी. अय इसल्या, अरे मला खाली उतर की.
बस आता वरच.
आईला आता खाली कसं उतरू?
येस, दोघ जण गावली ती. आता गुली आणि वैब्याला हुडकतो.
ए विश्ल्या आलाय रे, धप्पा घाला.
अरे भुरट्या गावलेस का नाही? ग बस, अजिबात सांगायचं नाही तसं काय.
हे आलाय बघ.
थांब.
ए भावा, विश्ले अजून आलेला नाही तर आपण एक काम करूया, एकमेकांना शर्ट बदलूया. माझा शर्ट तुला देतो, तुझा शर्ट मला दे, म्हणजे विश्ल्या गणत या.
भावा भारी आयडिया की.
मग?
माझा शर्ट तुला देतो.
थांब काढतो.
आईला भुरट वैभ्या मला गंडवून गेलं वाटतं.
ए धप्पा घाला रे, नाहीतर माझ्या डावील.
गेप की.
आलाय बघ. विश्ले आलं या, पळत जाऊन धप्पा घालतो.
तुमच्या तर आता काय सारखं सारखं.
वैब्या स्टाप.
थांबा.
चला गावली ती सगळी. मन्या तुला पहिला घातलाय, जा आता डाव घेऊन याचा.
बाबा तात्या राहिलेलं, तात्यानं तुला धप्पा घातलाय, जा डाव घेऊन ये जा.
तात्यावर रानात जायचं नको उसाची लागण करायला.
ए ती मी रद्द केलंय, एवढी लपाछपी खेळायला मजा यायला लागल्या, उद्या बघू.
आईला माझी चूक झाली मोठी. सगळ्यात आधी तुम्ही गावल्याला तवाच इष्टाप घालायला पाहिजे होता तुम्हाला.
ए जा, बापाला शिकू नकोस.
आताला बाप कोणाला मिळाला नको, स्वतःच्या पोराला धप्पा घातलाय.
ए खेळात कोण कुणाला बाप कोण कुणाला पोरग नसते, जा डाव घेऊन ये जा.
येतो.
जा जा.
जा.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आलं. आता पाच मिनिटं थोडं सगळ्यासनी.
अरे कोणी सुद्धा गावायचं नाही, चांगला तंगवायचा विसलेला. काय तात्या?
होय, धाव चांगला रंगला पाहिजे.
बया बया बया, दुपार झाली, उसाची लागण करायची आणि कुठं जाऊन बसली ती दोघं बापल्या काय माहिती. विश्ल्याला बोलवायला म्हणून जातो म्हणला आणि कुठं बाणे हाणत बसला हे बाबा काय माहित.
ए पोरानू, मी ओळखतोय का बघा.
अजिबात नाही.
अजिबात नाही.
आता जातो न विसल्याला धप्पाच घालतो.
जावा जावा लवकर विसल्या धप्पा घाला जावा. आईला म्हातार पडलं वाटतं. ए जावा तुम्ही इथनं, मी लपणार आहे इथं.
ए गप, तू जा, आम्ही थांबणार इथं. ह्यो सेफ अड्डा आहे.
बुरट्यानू, मी आधी बघितलाय अड्डा, माझा हक्क आहे, जावा तुम्ही.
चल रे, परत घाव की तुला दाखवतो मग.
जा जा. अय मान्या भावा, तू थांब की.
Thank you भावा.
Welcome welcome. इथं आडुशाला लप, आडुशाला इकडं असा लप आडुशाला.
बरोबर.
हा हा ओके.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मने इष्टाप.
आईच्या गावात बुरट्यानं मला आडुशाला म्हणून रस्त्यावर उभं केलं. वायब्या बुरट्या, तुझ्या नादात पहिला गावलो.
कुठे गेले? गेलं वाटत. पहिला तुला बघ.
ए आले विसल्या, धप्पा घालायचा आता.
अरे कोण आहे रे तुझा मुर्दा वशिवला मी तुझा. अहो तुम्ही खुल्या गती बादली कशाला घातल्या डोक्यात?
विसल्या डाव घेऊन यायला लागलाय, लपाछपी खेळायला लागली.
अरे देवा, ही काय वय आहे होय लपाछपी खेळायचं?
ए गप ग, कवानावरती खेळायचा मोका मिळालाय मला आज.
अहो उसाची लागण करायची रानात.
ए ती बघू उद्या, तुझा घरला मी आज फुल मजा करणार आहे.
तरण्याचं झालं कोळसण, म्हाताऱ्याला आले बारस.
मला कुठे आले वयस?
ए म्हाताऱ्या, तुला नाही म्हणलं, माझ्या नवऱ्याला म्हणलं. बारक्या पोरातली लपाछपी खेळतोया.
आईला विसल्याला वाटतं, आता दडून बसतो.
आओ, आओ, आओ.
आईच्या गावात आमची आई वाटतं इथं.
अरे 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 विश्ल्या थांब, अरे थांब. नालायक बोर्डाचं पळून गेलं वाटतं. दोघं बापल्याक सारखीच आहे ती, लपाछपी खेळते ती.
आपण पण काय गेला लपाछपी?
ए म्हाताऱ्या जा तिकडं.
आता मी काय केलं इथं?
जातोस का? जा जा.
आईला येते का नाही बुरट विसल्या, कट्टा आला लपून लपून बसतो गेम खेळत.
भावा काय करतीस?
काय नाही बघ, गेम खेळते.
वैभ्या स्टाफ. आता कुठे धप्पा घातला स्टाफ?
बुरट्या धप्पा घालाय सोडून गेम खेळत बसलाय मी.
सॉरी भावा.
तात्या स्टाफ.
आईला मग मी धप्पा कुणाला घातला?
मला घातला धप्पा.
भावा मगाशी तात्या धप्पा घालायला तो कसला भारी धप्पा उकिवलास.
मग विषय आहे का आपला?
ए घाल लवकर धप्पा.
गुले स्टाफ परशे स्टाफ.
तात्या तुमचं काय डोसकं फिरलंय काय? कशाला बोलला सा?
ए जा आता, तुला पहिला घातला याचा डाव घेऊन.
बर बर
चला रे लपूया.
हॅलो बोल काय?
अरे पोरा कुठं आहेस?
खेळायला लागलो लपाछपी.
अरे मामा गरमागरम भजी घेऊन आला, ये लवकर खायला.
काय भजी? भाऊजी काय झालं भाऊजीसनी? बरोबर आलं आलं.
काय आलं?
आमच्या भाऊजीसनी मशीन मारलंय, दवाखान्यात नेलं पाहिजे लवकर.
बर बर जा जा.
ए, जा कुठे? ह्याच्यावर डावाला डाव कोण घेणार मग?
ए बरट्याच्या भाऊजीला मशीन मारलंय, दवाखान्यात न्यायचं आहे, जाऊ दे की. तुला डावाच पडलंय मी. जा रे. जा जा, काळजी घे.
आता डाव कोण घेणार?
आता बघ, पहिल्यांदा त्याला इष्टप घातला होतास तो तर गेला, आता ज्याला दुसऱ्यांदा इष्टप घातलास का नाही त्याच्यावर डाव. काय झालं? अरे काय झालं?
बुरट्या दुसऱ्यांदा तुलाच गाठलेला जाग्याचा डाव.
काय काय म्हण्या?
गेला तो.
गावात गेलो वाटतंय, उगाच दया दाखवा गेलो असेल.
हा, डाव अंगलट आलाय, जा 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 लवकर डाव घेऊन जा. चला चला लपूया, चला चला.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आला.
ए विसले बाड्या, काय करतोय त्यात?
अगं जे लपाछपी खेळतोय मी.
मोकळ्या मैदानात खेळजा की, इथं काय करतोय अडचणीत?
अगं जे लपाछपी म्हणजे मोकळ्या मैदानात खेळायचा खेळ नव्हे. सगळी पोरं तोडून बसणार, एक जण हुडका येत असतो या म्हणून तोडून बसलो या.
असं आहे वी, बर बर.
बरं जे मी इथं लपून बसतोय, कुणाला सांगू नको बरं का.
नाही सांगित, बर बर.
गुल्या तू वैभ्या बघ, ही दर वाटली आणि दे टोला त्याला.
अरे पण ह्यानं धप्पा दिला तर चालतो का?
चालते.
बुरट्या नेम चुकीलास, जा जाऊन आता धप्पा घाल जा.
बर बर.
हा कुठे गेलो वैभ्या?
गुल्या स्टॉप.
आईच्या गावात गुल्या घावलं वाटतं.
आईला कट्टा आला बसून बसून, वैभ्या काय येत नाही वाटतं.
काय ओळखतेस रे?
काय नाही आजी, काय नाही काय नाही.
काय लपाटी पिन खेळताय काय?
होय आजी, तुला कसं माहित?
बोबला आता आजी भांडा पुढते वाटतं माझा.
विसल्या लपलाय बघतात, कुणाला सांगू नका म्हणला.
कुठं?
दीदी वा दीदी, दीदी वा दीदी.
नाही नाही
ए म्हातारे, काय पण काय दिवशी विसला लपलाय तिथं, कुठं आहे तिथं?
बर झालं कट्टी आणली, म्हातारे काय शानी नाही, म्हातारीच्या नादात घावलो असतो.
हा काय भजी आहे ती.
भावा मलाही देखी बुरट्या भाऊजीला मशील मारले म्हणून डाव बुडवून आलायस आणि इथं भजी खायत बसलायस वी.
अरे भाऊ आहे म्हणली मामाने भजी आणलीत खायला लवकर, म्हणून तुम्हाला गंडवून आलो.
फुकणीच्या परत काय येऊ नका अजिबात.
अरे भावा.
हा तिसरा माणूस कोण आहे? कोण कोण काय? हा हा शंतनूचा मित्र आहे. शंतनूचा मित्र पहाटे तिथे अभ्यासाला आलाय. काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात. तुम्ही केला होता का कधी अभ्यास? काय नाही.
काय
काय नाही निवांत.
अरे काय निवांत, काय करतोस आमच्या घरात?
लपाछपीने खेळतोय, लपायला आलं होतं.
सुकाईच्या हे काय लपायचा काय मी? असं कोणाच्या पण घरात घुसते तुम्ही?
पाच मिनिटं लपतो की.
अरे बंदूक कुठं आहे माझी?
आईला कोण होत? आईला कोण बाय? हा खाली पॅन्ट तर दिसत्या, विसल्या तर नसेल नव्ह का? मावशी, ओ मावशी, मावशी, आईला, ओ मावशी, ओ मावशी, काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही. आईला पॅन्ट कुठे गेली?
तरी बरं वाचलो. आईच्या गावात वैभ्या आता कुठं लपू?
हा कोण होत?
गेलं वाटतं वैभ्या.
आहा, पाया पडायची नाटकी करते जी. चल बुरट्या गावलंच का नाही, आता फक्त विश्ले आणि तात्या राहिली ती.
निघतंय का?
हा तीच बघायला लागलोय.
तुझ्या तर नालाय का चोरी करायलास मी?
नाही नाही
बाब्या मगाच पोतान ह्याला पोत्यात घालून शेटजीकडे नेऊया.
हे नाही नाही हे नाही हे मी नाही काय केलेलं. हे लका सोडा मला दादा, सोडा.
विसल्या आणि तात्या धप्पा घाला नाहीतर माझ्या डावील.
ए का बस
उसाकडे ना आलंय बघा.
परश्या तोंड बंद कर ना, तोंड फोडून चपला ना का बस.
आलंय बघ.
ए गप.
उसाकडे नाही आलंय बघा.
ए कशाला सांगता उसाकडनं आलाय म्हणून?
पिसाळ्याला कुठं आलंय ते सांगतोय.
बर बर, मला वाटलं मी आलेला सांगताय पोरासनी. जावा खाली.
ठेवीत ते शेटला सांगूया चोराला पोत्यात घालून आणलंय म्हणून. चल शेटला बोलवून आणूया.
आईला कुठं लपली ती बाकीची काय माहित.
आत्ताच धप्पा घालाय नको, डाव चांगला रंगून दे. मी जरा लांब जाऊन कुठेतरी लपतो.
तरी बरं साडी नेसली, वाचून माझ्या वैभ्याने स्टाफ घातला असता.
काय नाही, रानात ना आले ना आता. बर बर, एवढं दमलेगत का बोलताय तुम्ही? चालत आले ना त्यामुळे दमलेगत बोलते. जाते मी जाते. अहो बसा की इथं जरा. नाही नको, जाते आता मी. तुमचा चेहरा तर दाखवा. अहो नको नको, जाते, तोंड धुतल्या ना मी जाते. माझं तर बघा.
स्टाफ आता फक्त तात्या राहिले.
बुरट्या तुला कुठं गावली साडी?
हो शेठ, चोर गावलाय बघा, पोत्यात घालून आणलाय त्याला. चांगलं चोप द्या म्हणजे अक्कल त्याला.
हो काय झालं शेठ?
चोरी करताना चोर गावलाय, पोत्यात घातलाय त्याला.
काय सांगता अरे हा याला मग
माराय नको, पोलिसात देऊया याला.
अहो पोलिसात द्यायच्या आधी चांगला चोप देऊ की प्रसाद देऊ याला.
होय हा ना.
टक्क नक्क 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 नक्क.
शेठ चोर तर तिकडे पाहिला, मग यात कोण आहे? तात्या
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.